आता संजय मंडलिकांचा गावोगावी पण प्रचार चालू झाला आहे. गावातील नागरिकांचा काय प्रतिसाद आहे?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. कागल, चंदगड, राधानगरी, भुदरगड, कोल्हापूर उत्तर, दक्षिण आणि करवीर. ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला चंदगड, राधानगरी, कागल या तिन्ही विभागातून आम्ही आघाडीवर होतो. सुरुवातीला थोडंसं चित्र उत्तर, दक्षिण, करवीरमध्ये एक बलाबल असल्यासारखं होतं, पण गेल्या काही दिवसामध्ये शिवसेनेची जी प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे, कालच आपण दक्षिणेचा मेळावा बघितला, शिवसेनेचा अत्यंत भव्य असा मेळावा झाला, उत्तरेचा मेळावा झाला, करवीरचा मेळावा होतोय. विविध माध्यमातून प्रचाराची यंत्रणा जोरदार सुरू आहे. मिसळ पे चर्चा या कार्यक्रमाला जोरात प्रतिसाद लोकांचा मिळतोय आणि त्यामुळं मला खात्री आहे की शिवसेना आणि भाजप राष्ट्रवादीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे मला वाटतं लाखोंच्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील.
काल एमआयएमचा पण पाठिंबा जाहीर झालाय, काही दिवसापूर्वी वंचित समाजाचा पण पाठिंबा जाहीर झालाय. त्यामुळे विरोधकांकडून बोलले जाते की शाहू महाराजांची ताकद वाढली आहे.
नाही, मला एक गोष्ट सांगा, वंचित असतील किंवा MIM ची माणसं असतील, राहिलेली कोण त्याला पाठिंबा, त्यांना पाठिंबा न देण्याऐवजी सगळी त्यांच्याबरोबर आणि नवीन पाठिंबा देऊन करायचं काय? आम्हाला ते माहित आहे आमचं मतदान काय, आम्हाला काय मिळणार आहे, आणि त्यामुळे हे सगळे स्टंट आहेत. या ठिकाणी रोज उठून आणि कोणाला तर आणून पाठिंबा जाहीर करतील, त्यामुळे काही फरक पडणार नाही आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण पण पत्रकार म्हणून जाणते आहात की MIM ची लोक इथं कोण आहेत आणि जरी काय असतील आणि नसतील तर त्यांच्याबरोबरच आहेत, त्यामुळे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही.
2 दिवसापूर्वी सतेज पाटलांनी वीरेंद्र मंडलिकांना बालिश असं वक्तव्य केलं होतं, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता मग मला एक गोष्ट सांगा, मंत्री असताना ज्या कोल्हापूर जिल्ह्यानं एवढ्या मोठ्या प्रमाणात देशामधलं मोठं आंदोलन टोलचं उभा केलं आणि तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना की जखमेवर मीठ चोळलं, त्या पद्धतीने तुम्ही टोलची पावती फाडता, मग तुम्हाला काय म्हटलं पाहिजे? तुम्ही आज मंडलिकांच्या चिरंजीवांना बालिश म्हणता, तुम्हाला काय म्हटलं पाहिजे मग? आणि म्हणून आपण राजकारणामध्ये काम करत असताना टीका टिप्पणीच्या मर्यादा पाळाव्या. ज्या वेळेला आपल्या पराभवाचं म्हणजे पायाखालची वाळू घसरती, पराभवाचा छाया आपल्यावर येऊ लागती, त्यावेळेला अशा प्रकारची वक्तव्य होतात, म्हणजे चुकीच ठरत.